धनत्रयोदशी आहे, दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि दिवाळीच्या पहिल्या दिवशी इतका आनंद मला आयुष्यामध्ये कधीही झालेला नाही की चौदा वर्षाची लढाई आपण लढलो, तुम्ही सर्व लढले. अनुबाई एक नाव आहे, पण तुमच्यापैकी प्रत्येक जण अनुबाई आहे. रात्र रात्र ठाण मांडली, किती आयुक्त आले आणि किती आयुक्त गेले, आमदार आले आमदार गेले, महापौर आले महापौर गेले, या सगळ्यांची लढत आज चौदा वर्षांनी का होईना पण तुम्हाला हक्काचं घर मिळालं, याच्यापेक्षा आनंदाची गोष्टच कोणती असेल. आपल्याला घर पाहिजे, आपण माणसं आहोत. सुतानभाई जे सांगतो, नेहमी बोलतो तो की संविधानाचा अनुच्छेद एकोणीस आणि एकवीस बरोबर आहे. अनुच्छेद एकोणीस हा आहे की आम्ही संघटित होणार, आम्हाला संघटना करायचा अधिकार आहे, आम्ही आंदोलन करणार, आम्हाला आंदोलन करायचा अधिकार आहे आणि आम्हाला हक्काचं घर पाहिजे, घर घ्यायचा आमचा अधिकार आहे. तो घर, ते घर जर मिळत नसेल तर आंदोलन करून आमचं घर मिळवून घ्यायचा अधिकार आम्हाला संविधानाने दिला. म्हणून अनुच्छेद एकवीस आणि अनुच्छेद एकोणीस दोन्ही एकमेकावर आहे. आज तुम्ही संविधानाला अर्थ दिला की जे लिहिलंय कागदावर, काल मी पाहिलं मुख्यमंत्र्यांनी नक्षलवाद्यांच्या हातातल्या बंदुका काढल्या आणि त्यांच्या हातामध्ये संविधान दिलं. कालच्याच बातमीमध्ये पाहिलं. जगण्याचा अधिकार जर प्रत्येकाला दिला असेल तर प्रत्येक मुलीला, माझ्या या बहिणीला जगण्याचा अधिकार आहे का नाही आहे? आज या दिवाळीच्या पहिल्या दिवसामध्ये एका बाजूला आनंद आहे आणि दुसऱ्या बाजूला माझ्या मनामध्ये काळोख आहे. दिवाळी म्हणजे काळोख जाऊन दिव्यांचं राज्य येणार, प्रकाशाचं राज्य येणार. ते कधी येणार? ऐंशी वर्ष या देशाच्या स्वातंत्र्याला होतील, ऐंशी, आणि देशाच्या स्वातंत्र्याला ऐंशी वर्ष होत असताना बारा तेरा वर्षाच्या कोवळ्या मुली दारिद्र्यामुळे आई बापाला विकाव्या लागतात. ही परिस्थिती आज ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये आहे, आपल्या कातकरी समाजामध्ये. मी तुम्हाला हात जोडून विनंती केली की मुलीला शिकू द्या. मुलीला शिकवण्याकरता संघटनेची जी जी काही मदत पाहिजे ती सगळी मदत घ्या. आपला हक्क मिळवायचा असेल तर शिक्षणाचा हक्क आपल्या पोरींना उपाशी तापाशी राहून द्या.
एक वेळ मी म्हणेन मुलांना नाही शिकवलं चालेल, मुलींना शिकवा. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मी तर म्हणे अठरा नाही एकवीसच्या आत मुलीचं लग्न करू नका. आज परिस्थिती कठीण आहे. संघटना एक आशा आहे की जे जे काही वेठबिगारीची प्रकरणं उघडकीला येतात, गुलामीची, ती फक्त फक्त आणि फक्त संघटनेमुळेच येतात. मुलींच्या विकण्याची, बारा तेरा वर्षाच्या मुली ज्या विकल्या जात आहेत ती प्रकरणं सुद्धा जी उघडकीला येतात ती सुद्धा संघटनेमुळेच येतात. बाकी कुणाच्याही कोणत्याही पक्षाचा झेंडा येणार कोण न्याय देऊ शकत नाही. मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपल्यापेक्षा जो मागे आहे त्याचा विचार करू. तुम्हाला ऐंशी लोकांना आज घरं मिळतील, चाव्या मिळतील, ज्यांची ॲग्रीमेंट्स आहेत, ज्यांची ॲग्रीमेंट्स व्हायची आहेत ती चालू आहेत, त्या सर्वांना मिळणार. तुमचे तुमचे ॲग्रीमेंट्स करून घ्या, तुमची चावी घ्या आणि तुमच्या घरात राहायला या. आज सुरुवात करून दिली आपण. ज्यांना घरं मिळणार आहेत त्यांचे वनपट्टे पण आहेत, त्यांनी हात वर करा बरं, की ज्यांना घर पण मिळणार आणि वनपट्टे पण आहेत. चांगले हात वर करा. किती भाग्यवान आहात तुम्ही की तुम्हाला शहरामधल्या जंगलची जमीन तुमच्या हक्काची आणि शहरामध्ये फ्लॅट सुद्धा तुमच्या हक्काचा, असं कुणी नाही. तुमचे दोन्ही आमदारांपैकी असं कुणी नाही की ज्याचं जंगलामध्ये घर आहे, जंगलामध्ये झोपडं आहे आणि राहायला घर आहे, असं आमदार खासदाराला सुद्धा तुमच्या नाही आहे, जे तुम्हाला आहे. भाग्यवान आहात तुम्ही. आणि हे भाग्य फक्त संघटनेमुळे मिळतं. लक्षात ठेवा. संघटना नसती तर काही नाही. मी तुम्हाला एकच सांगेन की खूप अन्याय आहे, खूप अत्याचार आहे, पण संघटनेचा प्रकाश आहे. हा संघटनेचा दिवा हातामध्ये घ्या आणि वर्षभर दिवाळी करू. ज्या ज्या ठिकाणी म्हणून अंधार आहे त्या प्रत्येक ठिकाणी संघटनेचा दिवा घेऊन जाऊ आणि तो अंधार नष्ट करू. देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष होण्याची वाट आपल्याला बघायची नाही. जितक्या लवकर अन्याय संपतील, जितक्या लवकर शोषण संपेल, जितक्या लवकर आदिवासींना गरिबांना सन्मानाचं जगणं मिळेल, तितक्या लवकर आपल्याला मिळवून द्यायचं. या ठिकाणी आदिवासींना मिळतंय, जे बिगर आदिवासी गरीब आहेत त्यांनाही माझं सांगणं आहे की संघटनेत सामील व्हा. आदिवासींची संघटना म्हणून जर दूर राहाल तर तुमचं कुणीही घेणार नाही आणि जो संघटनेचा सभासद नाही त्याची बाजू संघटना घेणार नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला संघटनेत यायचं तर तुम्हाला आदिवासी बना.
मी स्वतः पन्नास जवळपास बेचाळीस वर्षापूर्वी माझी जात सोडली आणि आदिवासी झालो. आदिवासी झाल्यानंतर ताठ मानेने संघर्ष कसा करायचा हे शिकता येतं. तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी असं वाटतंय की आपल्याला न्याय पाहिजे, आपल्या झोपड्या तोडल्यात, आपल्याला अजून ह्या बिल्डिंगमध्ये राहायला मिळालं नाही, त्या सर्वांनी संघटनेमध्ये सामील व्हा. मी संघटनेच्या वतीने तुम्हाला शब्द देतो की तुमच्या प्रत्येकाची लढाई संघटना लढेल आणि प्रत्येकाला घर बांधून प्रत्येकाला त्याच्या घरामध्ये न्याय मिळवून देईल. बाकीची भांडणं निवडणूक आहेत, निवडणुका येतील जातील, आपली एकी तोडू नका. इतक्या निवडणुका आल्या आणि इतक्या निवडणुका गेल्या, या चौदा वर्षामध्येच चार तीन चार एकूण बारा तेरा निवडणुका झाल्या. विधानसभा, लोकसभा, महापालिका किती झाल्या? दहा तर ते पंधरा तर झाल्याच झाल्या. संघटनेशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही. म्हणून निवडणुकीचा काळ हा वाईट काळ असतो, संघटना फोडायला वाईट काळ असतो. सांभाळा. मी तुम्हाला सांगेन, तुम्ही जाग्या आहात, आज ना जाग्या सगळ्या आया बहिणी, हात वर करा बरं, सगळ्या जाया. तुम्हाला लक्ष कोणावर ठेवायचं आहे? लक्ष कोणावर ठेवायचं आहे? तुमच्या घरातल्या पोरावर, तुमच्या नवऱ्यावर. हे कुठे जातात संध्याकाळी ते जरा बघा. आणि आता निवडणुका आल्यानंतर सकाळ दुपार संध्याकाळ काही राहत नाही, तेव्हा दारूच्या आहारी जाऊन पार्ट्या चालू होती, त्या पार्ट्यांच्या आहारी जाऊन आपल्या संघटनेची एकजूट तुटू देऊ नका. ही एकजूट अशीच अखंड ठेवा. तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये प्रकाश यावा, आनंद यावा, सुख मिळावं, सौख्य मिळावं, यासाठी दिवाळीच्या निमित्ताने मी तुम्हा परमेश्वराकडे प्रार्थना करतो. मुलाबाळांसाठीची आपली लढाई आपण शंभर टक्के जिंकू. मुलं मोठी होण्याची वाट न बघता आपल्या हयातीमध्ये मुलांना जिंकून देऊ, एवढंच सांगतो. जिंदाबाद.